फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. तर आजकाल दैनंदिन जीवनामध्ये व्हायरल इन्फेक्शन होणं हे एक कॉमन गोष्ट झालेली आहे. तर व्हायरल इन्फेक्शन हे पहिल्यापासूनच होत आलेलं आहे, बट हे सेल्फ लिमिटिंग फीवर आहे, म्हणजे ॲटोमॅटिकली 2-3 दिवसामध्ये हे कमी होऊ शकतं. मग यावर आपण उपचार कधी घ्यायला पाहिजे, काय उपचार घ्यायला पाहिजे, यावर काय काळजी घेतली पाहिजे, तर या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत. तर जसं तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, व्हायरल फीवर हे सेल्फ लिमिटिंग फीवर आहे. तर काय त्याचे सिम्पटम्स आहेत? तर हेडेक होऊ शकतं, खूप अनबिअरेबल हेडेक असतं त्या पेशंटमध्ये, वॉटरिंग ऑफ the nose असतं, हे इमेज तुम्ही पाहू शकता. त्याबरोबरच हायग्रेड फीवरसुद्धा त्या पेशंटला येऊ शकते, डिहायड्रेशन होतं, भूक लागत नाही, चिल म्हणजे थंडी वाजून येते पेशंटला आणि पेशंट शक्यतो कधी कधी थरथरसुद्धा कापतं, घसा एकदम दुखायला लागतो किंवा कोरड पडते घशामध्ये आणि मसल पेन हे सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असतं. म्हणजे आपण ट्रीटमेंट कधी घ्यायला पाहिजे व्हायरल इन्फेक्शनमध्ये? जर म्युकस मेम्ब्रेनशी रिलेटेड जर जास्त प्रमाणामध्ये प्रॉब्लेम झालेले असतील, म्हणजे फॉर एक्झाम्पल रायनायटिस असेल, वॉटरिंग ऑफ the eyes म्हणजे डोळ्यातून खूप पाणी येत असेल, मसल पेन, हे आता तुम्हाला जे सिम्पटम सांगितलेले आहेत, आणि वारंवार high grade fever with chill म्हणजे खूप थंडी वाजून येणे आणि ताप भरपूर येणे, तर हे प्रकार जर होत असतील तर नक्कीच आपल्याला ट्रीटमेंट घेणं खूप गरजेचं आहे, कारण डिहायड्रेशन होऊन पेशंटला खूप एक्झॉस्टेड फील होऊ शकतं किंवा बीपी लो होऊ शकतो किंवा असेच काही प्रॉब्लेम होऊ शकतात, इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स होऊ शकतं. तर व्हायरल फीवर हे ज्यावेळेस वातावरण चेंज होतं, मोस्ट ऑफ पावसाळ्याच्या सुरुवातीला आणि पूर्ण पावसाळाभर म्हटलं तरी चालेल, हे व्हायरल इन्फेक्शन होऊन जातं. तर फॉर प्रिव्हेन्शन जर आपल्याला वाटतच असेल की आपल्याला व्हायरल इन्फेक्शन व्हायलाच नको, तर त्यासाठी आपण होमिओपॅथीमध्ये काय घेऊ शकतो आणि आफ्टर व्हायरल इन्फेक्शन झाल्याच्या नंतर आपण काय घ्यायला पाहिजे. तर होमिओपॅथीमध्ये जसं तुम्हाला माहीतच आहे, अशा म्हणजे फिक्स मेडिसिन नसतात, सिम्पटम वाईज आणि रेपर्टरायझेशन करूनच आपण पेशंटला देतो. बट आज मी तुम्हाला मोस्ट इंडिकेटेड मेडिसिन सांगणार आहे. तर for prevention of the viral infection आपण Influenzinum 200 2 drops in the morning for 3 days घ्यायचं आहे. ही इमेज तुम्ही पाहू शकता. आणि फॉर ट्रीटमेंट पर्पज इन्फ्लुएन्झियम 200च, 200 पोटन्सीमध्येच आपल्याला 2 थेंब 2 वेळा घ्यायचं आहे. 3 दिवस 5 दिवस तुम्ही घेऊ शकता. सगळे सिम्पटम्स रिकवर होऊन जातात, पेशंटला एकदम फ्रेश व्हायला लागतं. तर असेच तुम्हाला नॉलेजेबल व्हिडिओ आणि वेगवेगळे व्हिडिओ आणि त्यावरील होमिओपॅथिक ट्रीटमेंट वेगवेगळ्या आजारांवर पाहायची असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.